नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, काल tait exam दोन हजार पंचवीस याचा निकाल जाहीर करण्यात आलेला होता आणि तुम्ही आपला निकाल चेक केला असेल. तर आता याचा संपूर्ण निकाल जाहीर केलेला आहे, म्हणजे सर्वच विद्यार्थ्यांचा निकाल एका पी डी एफमध्ये यांनी जाहीर केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर आपलं स्कोअर कार्ड डाउनलोड केलं नसेल ते आताच डाउनलोड करा, कारण हे स्कोअर कार्ड तुम्हाला स्व प्रमाणपत्र तयार करताना लागणार आहे. म्हणून सर्वच विद्यार्थ्यांनी आताच्या आता हे डाउनलोड करून ठेवा. तर काल संपूर्ण निकाल यांनी जाहीर केलेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये rankwise विद्यार्थी किती आहेत. तर, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर बघा मित्रांनो, हे जी लिस्ट लावण्यात आलेली आहे, list of roll number of short listed candidate, ठीक आहे. तर या ठिकाणी संपूर्ण विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर केलेला आहे. तुमचं नाव या ठिकाणी दिसणार, तुमचं रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी, रोल नंबर, ह्या रोल नंबरनुसार तुमची लिस्ट या ठिकाणी जाहीर केलेली आहे. हे व्यवस्थित चेक करून घ्यायची आणि तुम्हाला एक्झाममध्ये दोनशे पैकी किती मार्क्स मिळालेले हे या ठिकाणी दिलेलं आहे. त्या मित्रांनो, टोटल दोन लाख चार हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं, दोन लाख चार हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. तर या ठिकाणी काही विद्यार्थी असे असेल त्यांचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला नसेल. तर ज्या विद्यार्थ्यांनी अपेर म्हणून आपला अर्ज भरलेला होता आणि फायनल इयरची बी एडची जे मार्कशीट आहे ते अपलोड केलेली नव्हती, त्यांना अपलोड करायसाठी तारीख दिलेली होती चौदा ऑगस्टपर्यंत, त्यांनी अपलोड केलेली नव्हती, अशा विद्यार्थ्यांचा निकाल या ठिकाणी राखून ठेवण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर या विद्यार्थ्यांचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला नाही आहे. इथं सर्व विद्यार्थ्यांचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर संपूर्ण मार्क्स तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करू शकता. आता आपण पाहणार आहोत याचा rankwise निकाल कशा प्रकारचा लागलेला आहे. तर बघ तर बघा मित्रांनो, हे एक पी डी एफ तयार करण्यात आलेली आहे, हे टेलिग्रामवर आलेली आहे. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी स्कोअर दिलेला आहे, दोनशेपैकी किती मार्क्स मिळालेले आहे आणि किती विद्यार्थी आहेत. तर या ठिकाणी बघा, एकशे नव्वदवर जे आहे एक विद्यार्थी आहे, एकशे एकोणनव्वदवर एकच विद्यार्थी आहे. ठीक आहे. एकशे सत्त्याऐंशीवर चार विद्यार्थी, एकशे त्र्याऐंशीवर एक विद्यार्थी, एकशे ब्याऐंशीवर पाच विद्यार्थी, एकशे एकोणऐंशीवर दोन विद्यार्थी. ठीक आहे. एकशे अठ्याहत्तरवर सात विद्यार्थी, एकशे सत्याहत्तरवर नऊ, एकशे शहात्तरवर पाच, एकशे पंच्याहत्तरवर दोन, एकशे चौऱ्याहत्तरवर चार. ठीक आहे. म्हणजे एकशे प बहात्तरवर किती विद्यार्थी आहे, अठरा, एकशे एकाहत्तरवर चौतीस विद्यार्थी आहे, एकशे सत्तरवर अठरा विद्यार्थी आहे. ठीक आहे. एकशे अडुसष्टवर अडोतीस विद्यार्थी आहे, एकशे सदुसष्टवर एकवीस विद्यार्थी आहे, एकशे सहासष्टवर सव्वीस विद्यार्थी आहे. तर संपूर्ण या ठिकाणी दिलेलं आहे. तर शिक्षकाच्या पंधरा हजार जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे असं अगोदर जाहीर करण्यात आलेलं होतं. तर एकशे दहाच्या वर तुम्ही या ठिकाणी बघा, एकशे दहा, एकशे दहाच्या वर जवळपास किती विद्यार्थी आहे तुम्ही चेक करू शकता.
जवळपास पंचवीस ते तीस हजार विद्यार्थी जे आहेत ते एकशे दहाच्या वर आहे. म्हणजे स्कोअर पाहिलेला आहे आणि टोटल कॅन्डिडेट कोणत्या मार्गावर किती आहे हे पण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर याचा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ जो आहे तुमच्या जागा किती भरल्या जाणार आहे, किती जागेची भरती येणार आहे यावर आधारित असणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, जागा जास्त आल्या तर कट ऑफ पण हा थोडा कमी कमी होत जातो. जागा जर कमी निघाल्या तर कट ऑफ हा वाढत वाढत जातो, लक्षात ठेवायचं. आणि यावेळेस काय झालं, यावेळेस विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारे मार्क्स मिळालेले आहे. लक्षात ठेवा, विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारे मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहे. यावेळेस जे नियुक्ती जी आहे ते थोडं जास्त मार्क्सवर लागण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह अशा दोन प्रकार जागा भरल्या जाणार आहे. ठीक आहे, मुलाखतीसह किती जागा भरल्या जाते आणि मुलाखतीशिवाय किती जागा भरल्या जाते हे या ठिकाणी पाहणे गरजेचं राहणार आहे आणि त्याच्याच आधारे तुमचा कट ऑफ या ठिकाणी ठरवला जातो. तर कट ऑफ जर कॅटेगरीनुसार वेगवेगळ्या लावल्या जातो, तर किती जागा भरल्या जाणार आहे याच्या आधारे तुमचा कट ऑफ या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. तर जे विद्यार्थी T E T C T T clear आहे, पहिला पेपर दुसरा पेपर, त्यांना या ठिकाणी लागण्याचे चान्सेस जे आहे ते जास्तीत जास्त असते. तर ज्या विद्यार्थ्यांना एकशे वीस प्लस मार्क्स आहे या ठिकाणी आणि टी ई टी क्लिअर आहे त्यांचे चान्स या ठिकाणी जास्तीत जास्त असणार आहे. फक्त जागा जी आहे जास्त प्रमाणात जर निघाल्या, ठीक आहे, तर या ठिकाणी तुमची नियुक्ती या ठिकाणी शंभर टक्के होण्याची शक्यता आहे. जा पंधरा हजार प्लस जागेची भरती निघाली यावेळीची तर तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, किती जागेची भरती होणार यावर तुमचा कट ऑफ आधारित असणार आहे.
तर आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी टेट एक्झाम दिलेली आहे, लक्षात ठेवा, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी टेट एक्झाम दिलेली आहे त्या सर्व विद्यार्थ्याला आपलं स्वप्रमाणपत्र तयार करता येणार आहे. लक्षात ठेवा, तुमचं स्वप्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी तयार करता येणार आहे. तुम्हाला मार्क्स कितीही मिळो तरी तुम्हाला आपलं स्वप्रमाणपत्र तयार या ठिकाणी करता येणार आहे. अगोदर आपला स्कोअर कार्ड जे आहे ते तुम्हाला डाउनलोड करून ठेवावं लागेल. एकतीस ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. एकतीस ऑगस्टच्या अगोदर सर्वच विद्यार्थ्यांनी आपलं जे स्कोअर कार्ड आहे हे डाउनलोड करून घ्यायचं, कलरमध्ये डाउनलोड करायचं, कारण तुम्हाला या ठिकाणी ते स्कोअर कार्ड स्कॅन करावं लागणार आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी आपलं स्कोअर कार्ड हे डाउनलोड करून ठेवायचं, आठवणीने डाउनलोड करायचं, कारण मागच्या वेळी जेव्हा विद्यार्थी फॉर्म भरायला आलेले होते त्यांनी स्कोअर कार्ड डाउनलोड केलं नव्हतं. नंतर आपले संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे हे व्यवस्थित अपडेट करून ठेवून द्यायचे. दहावी बारावीची मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट, ग्रॅज्युएशनची मार्कशीट, डिग्री, बी एडची मार्कशीट, डिग्री, नंतर एम ए झालं असेल तर एम एची मार्कशीट डिग्री, असं एम एची मार्कशीट डिग्री, नंतर तुमची कास्ट सर्टिफिकेट, तुमचं domicile certificate, marriage certificate, Aadhaar card वगैरे हे संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे आतापासूनच तयार ठेवा. आणि ज्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल लागू आहे त्यांनी आपलं नॉन क्रिमिनल अपडेट करून ठेवा, कारण जेव्हा पोर्टलवर स्वप्रमाणपत्र तयार करायला सुरुवात होणार आहे त्यावेळेस तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट या ठिकाणी मागणार आहे. तुमची जी नियुक्ती आहे, तुमचा जो एक्झामचा कट ऑफ आहे तो जागेच्या आधारावर राहणार आहे. किती जागेची भरती येणार आहे, मुलाखतीशिवाय किती राहणार आहे आणि मुलाखतीसह किती राहणार आहे, या जागेच्या आधारावर तुम-, तुमचा कट ऑफ या ठिकाणी राहणार आहे. म्हणून आता कट ऑफच्या बाबत काही बोलणं म्हणजे अंदाजे सांगणे आहे. ठीक आहे मित्रांनो, मी जे डॉक्युमेंट सांगितले ते तयार ठेवा, पुढील तुम्हाला स्वप्रमाणपत्र तयार करताना लागणार आहे. आणि जे रँक वाईज जर लिस्ट तुम्हाला लागत असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला ते रँक वाईज लिस्ट मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.